राज्यात सध्या दुहेरी संकट ओढावले असून राज्यातील बहुतांश भागात उन्हाच्या तीव्र झळा जाणवू लागल्यात, तर काही भागात अवकाळी पावसाला पोषक वातावरण तयार होत असल्याचं हवामान विभागाकडून नुकतेच सांगण्यात आलंय. आज दुपारी बहुतांश हवामान केंद्रावर तापमान चाळीस अंशाच्या वर नोंदलं गेलंय. मराठवाड्यातील तीन, पश्चिम महाराष्ट्रातील एक तर विदर्भातील आठ जिल्ह्यात तापमान चाळीस अंशाच्या वर गेल्याचं आज दुपारी हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय. तर उच्चांकी तापमान अकोला येथे बेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतकं नोंदलं गेलंय. राज्यात उष्णतेच्या लाटेसह पावसाचा इशारा देखील देण्यात आलाय. यात प्रामुख्याने मध्य महाराष्ट्रातील सातारा, कोल्हापूर, मराठवाड्यातील धाराशिव, लातूर व विदर्भातील सर्व जिल्ह्यात तुरळक ठिकाणी दुपारच्या नंतर स्थानिक पातळीवर ढगांची निर्मिती होऊन गडगडाटी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सांगली, मराठवाड्यातील बीड आणि परभणी या जिल्ह्यातही तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. दरम्यान पावसाच्या वेळी वाऱ्याचा वेग वाढून वारे ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वाहतील. तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.